नमस्कार मित्र मैत्रिणी, कसे तुम्ही? मी तर बरं आहे. तर आज आम्ही खेळणार आहे
दगड्यांचा गेम, पाच दगड्यांचा गेम. हा बालपणाची आठवण आहे. आम्ही लहानपणी हे दगड्यांचा गेम खेळायचो आणि हे गेम कसा खेळायचं तर चला तुम्हाला दाखवतो आम्ही.
पहिले कोणाची बारी?
पहिले कौशल खेळेल. चल कौशल, तुझी डाय पहिले. बघा, हे असं खेळायचं असतं.
वर्ग शिकला.
हा पहिला डाव झाला, आता दुसरा डाव दाखव.
दुसऱ्या डावला दोन दोन उचलायचे असतात. हे बघा,
हा गेला, दगड पडला म्हणजे तो आउट झाला.
पडला.
आता माझी बारी आहे. या छोट्याला येत नाही खेळता, या पांड्याला खेळता येत नाही, त्याला अशा गोट्या खेळता येतात, गोट्या गोट्या अशा गोट्या खेळतो तो, त्याला हे दगडी खेळता येत नाही.
पांड्याला येत नाही.
चला आता ही
पांड्या इथं बघ, असतो. काय खेळता नाही तुला?
आता माझी डाय आहे. स्टॉप कर, स्टॉप कर, इकडे आवाज येतोय. बघा, आता माझी डाय चालू झालेली आहे. तर हे अशी खेळते मी.
पहिली डाय पडली, आवड झाली.
बघा, एक दगड राहिल्यामुळे माझा गेम बाद झाला. तर चला आता सिद्धांत गेम खेळणार आहे.
ओके, कॅमेरा प्लीज पकडा.
सिद्धांतची डाय
मित्रांनो, तर बघा आता माझी डाय. आता दोन डाव, दुसरी डाव चालू. आ पडला
पडला. सिद्धांत पण आऊट झाला, दगड पडला त्याच्या हातामध्ये, तो गेला.
पांड्या.
आता हा कौशल खेळतोय. आता ह्या कौशलची बारी आहे परत.
तिसरा डाव चालू आहे. तिसऱ्या डावला तीन उचलायच्या.
तो कन्फ्यूज झाले, कसे उचलू मी पहिले. आता गेला.
आउट. बा आता तो बाद झालाय.
चला बाद झाला आता. आता माझी आता तो बाद झालाय. आता माझी डाय येईल. आता माझी डाय येईल. तर चला मी दाखवते एक गेम माझा कसा खेळून. ही दुरखाई झाली, याला दुरखाई बोलतात. आणि तिरखाई म्हटली तर हे बघा, एक खडा घ्यायचा आधी आणि एक त्याच्यातला अजून एक खडा उचलायचा, नंतर हे तीन एकदम उचलायचे. हे झाला तिरखे. नाही माझे खडे, हा तिरख्यातला एक खडा माझा लातचा पडला, त्याच्यामुळे मी बाद झाली. हा बघा माझा खडा एक पडला, मी बाद झाली गेम मधनं. या आता सिद्धांतची बारी आहे.
तर बघा आता माझी पण तिरखाई चालू आहे. तर ही तिरखाई कंप्लीट होते का नाही होते, तर चला बघूया आपण. एक उचलला तो साईडला ठेवला मी. आता हे तीन मला उचलायचे, हे तीन हातात खडे येतात का नाही बघूया. चला, आले आले, सक्सेस झाला आपला तिरखाई. बघा आता चार खेळ खेळायचे. तर असाच व्हिडिओ आपला कंटिन्यू ठेवूया. इथे आता गोट्यानी हा गेम खेळतायत, तर कसे खेळतायत तर गेम गोट्यानी चला दाखवते तुम्हाला मी. बघा सिद्धांनी टाकली, कौशलनी टाकली,
सिद्धांत आला वाटतंय पहिला. नाही सिद्धांत अजून आहे.
कौशल पण आता टाकतो इथे, आणि आता ह्या पांड्यानी पण टाकली.
थांबा.
बघा बघा कसे खेळतायत, कोण पहिलं आहे कोण दुसरं आहे, कोणाची गोटी पुढे आहे आणि कोणाची गोटी पाठी आहे ते बघतायत.
थांब ना. थांब.
बघा
अरे नाही ते नाही, बरोबर, आम्ही दोघं एक साथ आहे. हे आम्ही ड- आम्ही डबल
ही गोटी किती पुढे, ही गोटी किती पाटी आहे, ही एक गोटी किती पा-, पाटी राहिली.
आम्ही डबल किल चक्कर आहे पांड्या.
तर बघा आता हा कशी मारतो बघा गोटी.
हार्दिक हो केला रे.
बघा, हा हा गोट्या खेळण्यामध्ये चॅम्पियन झाला. एवढूसा किडा आहे पण हा तो बघा कसा मारतो.
आता याला बघा.
कौशलाला मारे जिंकलो.
हा आता हा कौशल जिंकला बघा.
मी नाही. पहिला मी,
चला आता सिद्धांतला डुस करायला लागेल.
हा आला पहिला सिद्धांत आला, नंतर पा कौशल आला, आता पांड्या
पहिला मी.
नंतर मी
आला. तर बघा आता सिद्धांत इथे मारला पण नाही मारला, गोटी त्याची हुकली.
हा इथं हे मध्ये
हा तर बघा आता हा
कौशल
कुठे ह्याची गोटी इथे आहे, दिसत पण नाही ती पानेरीसारखी गोटी त्याची.
हे बघ, ट्रान्सपरंट आहे.
हा तर बघा आता हा आऊट झालाय. यो किडा हाय कसा खेळतो बघा गोट्या दिसता.
छोटा पॅकेट बडा माझा
छोटा पॅकेट बडा धमाका. त्याला गोट्या खेळायला येतात, त्याला दगडी खेळता येत नाही, दगडी.
लागतो. खेळा कौशल.
<laughs> तर चला आता कौशल खेळतो इथे.
थांब.
तर बघा,
ये
इकडे गेला तर डुस चल. नको, इथे येतो चल.
तर बघा आला इकडे आता. आता सिद्धांत गेलाय, लांब गेला सिद्धांत, तिकडे पळाला, त्याला बघून घाबरला सिद्धांत.
ये चल माझ्यासाठी ये चल. मी घाबरीन.
काय
बघा बघा आला
ओ
हो जाणार मी नाही जाणार का तो चटाईच्या बाहेर गेला जाऊ दे.
आला, चटाईच्या बाहेर जाईल तो, बरोबर बोलतोय. तर इथे आली सिद्धांतची गोटी.
येस
ओ
हा बघा आता मार सिद्धांत, तुला चान्स आहे त्याला मारायला. नाही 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 नाही.
नाही लागली आता तू जाशील.
नको, मी इथे येतो. चल सिद्धांत, चान्स आहे तुला मारायला, चान्स आहे.
हां चला सिद्धांतला जवळ आला, सिद्धांतला जवळ आला. तर सिद्धांतचा नेम लागतोय का नाही काय माहिती.
पण सिद्धांत मारित नाही, मारित नाही.
बघा लागला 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 लागला.
गेम आहे.
अरे वा अरे वा अरे वा अरे वा अरे वा, सिद्धांत जिंकला आता.
चला
चलो बघा हे गोट्यांचा गेम असा आहे,
आता
पहिला मी.
हे बालपणाची आठवण आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का,
हे
हो,
मी पण गोट्या खेळायची.
नाही, हे जवळून मारला, असा मारला.
हा हे गेम आम्ही लहानपणी खेळायचो.
चिटिंग आहे.
आम्ही पण मुली मुलं सगळे मिक्स,
चला ए परत एक गेलं, परत परत
डबल चक. तू असं टाकला असा असं नाही, इथून इथून ये बरं.
आम्ही पण हे गेम खेळायचो, गोट्यांचा गेम खेळायचो. आणि आम्ही मातीमध्ये खेळायचो.
असा
मातीमध्ये काय करायचं, असं होल पाडायचं, गल्ली गल्ली अशी बोलतात, त्या गेमचं नाव गल्ली गल्ली आहे.
असा घे.
आम्ही ह्या गल्ली गल्ली गोट्याने खेळायचो. मी पण खेळली लहानपणी हे सगळ्या गोष्टी.
अरे सॉरी सॉरी सॉरी.
तेच माझ्या बालपणीच्या सगळ्या गोष्टी आता मला आठवत आहेत.
खेळ.
ही मुलं खेळत आहेत म्हणजे आम्ही पण लहानपणी ह्या गोष्टी सगळ्या खेळलेल्या आहेत. आणि आता ही पोरं पण इथे खेळतायत घरातल्या घरात. पाऊस पडतोय त्याच्यामुळे बाहेर काय खेळता येत नाही, मग घरामध्ये खेळतायत ही पोरं.
फर्स्ट आहे.
आणि आम्ही पण खूप मज्जा केली, भरपूर मज्जा केली.
कुछ नो कुछ नो कुछ नो.
तर चला ही पोरं पण आता कशी खेळतायत, मस्तपैकी खेळतायत बघा, छान खेळतायत.
चल. ओ कौशल भांड्याला पण गेला.
घरातल्या घरात. आताच्या मुलांना काय मोबाईल, मोबाईल शिवाय त्यांना काहीच नसतं.
विनर
हे त्यांना मातीतले खेळ हे गावचेच मुलांना माहिती आहे.
बघा
म्हणजे जी गावची मुलं असतात त्यांना ही मातीतले खेळ माहिती आहेत आणि जी मुंबईची मुलं आहेत त्यांना ही मातीतले खेळ माहिती नाही आहेत.
आल्या जो बघा असतो तो बघा असतो.
लगोरी, विटी दांडू, छपरी, आंधळी कोशिंबीर, लंगडी लंगडी आणि नंतर कांदाफोडी.
छप्पी छप्पी
कांदाफोडी पण हा गेम तुम्हाला मी दाखवणार आहे कसं खेळायचं ते.
सोमवार मागवा.
तर बघा हे सगळे गेम आपले मातीतले आहेत आणि हे गेम सगळे गावातल्या मुलांना पण जास्त माहिती आहेत, पण जे शहरामध्ये राहतात त्यांना ह्या गोष्टी कुठल्या माहिती नाही आहेत. त्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या दाखवण्यासाठी हे आम्ही हा व्हिडिओ काढतोय. तर जरा आपला व्हिडिओ असाच आपण कंटिन्यू ठेवू. आता आपण इथे कांदाफोडी हा गेम खेळणार आहे. तर बघा कसा खेळतात कांदाफोडी गेम.
तर चला मित्र मैत्र, आपण कांदा पोळी गेम खेळू.
सिद्धार्थ ऍक्टिंग करते मुलगीची, तर बघा कशी वाटते तुम्हाला ऍक्टिंग.
आले गरम होतोय ना कौशल, स्नो स्प्रे नको सोडूस, लय गरम होतोय आज.
हँड फॅन घेतला नाही त्यांनी, हँड पंखा घेतला नाही सिद्धांनी हातामध्ये. आणि जशी एखादी मुलगी मुरडत मुरडत चालते ना तसं तो चालत होता आणि आता नाचतोय तो बघा.
इकडे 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 इकडे.
चला कांदाफोडी हा गेम खेळू, स्टार्ट करू. चला बघा आता हा कांदाफोडी गेम चालू आहे आमचा. बघा
पहिला आता कांदा फोडी, कांदा फोडी सोमवार, सोमवार बोल
कांदा
तर मंगळवार,
आता हा दुसरा पाय.
मंगळवार,
हा
बुधवार, ए तसं नाही, गुरुवार,
बुधवार,
शुक्रवार.
शुक्रवार. लागला बघा, लागला लागला
इकडनं पण येऊ शकतो तुझ्या डोक्यावर.
लागला की आऊट होणार. हा मग त्याच्यावर डाव येणार, त्याच्यावर राज्य येणार.
चला
चला.
सोमवार पासून
हा सोमवार.
तर बघा आता हा पांडे आऊट झालाय, आता त्याच्यावर डाय आली.
कांदा पोळी, कांदा पोळी
कांदा वडे सोमवार,
सोमवार, बोल दुसरं पाय, मंगळवार,
मंगळवार,
बुधवार,
बुधवार,
शुक्रवार,
शुक्रवार.
रविवारला असं बस, शुक्रवार, शनिवारला असं बस, मग रविवारला असं. हा
पाणी पाजायचं, पाणी त्याला पाणी पाजायचं असं गेम बोलतात.
शनिवार म्हणजे
म्हणजे तो आता वाकलाय ना खाली, तर त्याला बोलतात पाणी पी, पाणी पी तू.
हा डबल. पाणी पी, पाणी पी. शुक्रवार.
पाणी पी, पाणी पी. शुक्रवार.
असा.
हा, वनवा वाकायचा आता.
शनिवार.
शनिवार.
आता बघा, हे असेच गेम चालू आहेत आपले.
असं असं राहा, असा उभा राहा, असा पडा खाली वाटेची.
झेप गेली तरच, नाही तर त्याची मान मोडून टाकाल बस.
लागला.
हा, आऊट झाला, आऊट झाला. हा, त्याची मान मोडाल सगळी.
कमर बस.
आऊट झाला, आऊट झाला. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा कमेंट करायला विसरू.